चांदवड येथे मुंबई आग्रा रोडवरील राऊड घाट या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी नियुक्त असलेले पोलीस मुख्यालयातील कर्मचारी घेऊन जाणाऱ्या नाशिक ग्रामीणच्या वाहन क्रमांक MH 12 VC 6340 या वाहनास मुंबई आग्रा रोडवरील राऊड घाट या ठिकाणी पाठीमागून धडकल्याने अपघात झाला असून अपघातात 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. चालक पोलीस हवालदार पुरुषोत्तम पुंडलिक मोरे, वय 49 वर्ष, यांच्या डोक्याला मार तसेच पायाला फ्रॅक्चर असल्याचे प्रथमदर्शनी समजते. अपघातात जखमी झालेले कर्मचारी निलेश लोंढे, जयवंत चौधरी, कुमार जाधव, किरण आहेर, चेतन तुंगार, निलेश कांडाळे, पुरुषोत्तम मोरे, शीतल गायकवाड, किशोर बोडके, नानाजी माडवंडे, शांताराम गाडे, निलेश आयरे ही अपघातात किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातात जखमींना मदत करण्यासाठी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भानुदास नरे, स्वप्नील रंदे, विक्रम बस्ते, सुनील जाधव, अमोल जाधव, स्वप्नील जाधव, भाऊलाल हेंबाडे, राजू गायकवाड यांनी अपघातात पोलीस कर्मचाऱ्यांना मदत केली. अपघाताचा पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशन करत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.